नमस्कार.
आपलं नाव काय म्हणलं?
संदीप वाघमळे.
संदीप वाघमळे.
वाघमळे.
अं, तुम्ही अं, कोणता जिल्हा आहे, तालुका?
सातारा.
सातारा जिल्हा, तालुका साताराच.
हं, तालुका सातारा.
बरं बरं. आम्हाला थोडीशी तुमच्या गाया त्यांच्या विषयी जरा थोडी माहिती द्या.
हं, चालतं.
कोणत्या जातीच्या गाय आहेत?
एच एफ आहेत सगळे.
एच एफ आहे का?
हं.
बरं, किती आहेत टोटल?
आत्ता पंधरा आहेत. कालवडी खाली धरणं.
टोटली पंधरा आहेत का? बंदिस्तच असतील सगळ्या?
हं. मुक्त मध्ये.
काय त्यांना चारा काय टाकता?
मका, कडवळ, घास, ऊस.
मका बरोबर.
कडवळ, घास, ऊस, कडवा.
तरी आता दूध किती आहे
आत्ता पन्नास एक लिटर आहे.
दिवसाला?
नाही, दोन्ही बरोबर. शंभर आहे आत्ता.
दिवसाला शंभर लिटरचं दूध.
हां, दिवसाला शंभर, एका टायमाला पन्नास.
सकाळ पन्नास आणि संध्याकाळी पन्नास, म्हणजे दिवसाचं शंभर लिटर दूध देते.
संध्याकाळ पन्नास. हां. चालू ताजी एक बी नाही आत्ता.
हां,
सगळ्या गाभण्यात गाय ते.
आता गाभण आहेत का सगळ्या?
हम्म, सगळ्या गाभण्यात आहेत.
बरं, म्हणजे पहिल्यापासूनच व्यवसाय तुमचा हाच आहे का?
हा, पहिल्या म्हशी होत्या पहिल्या.
हं.
त्या सात आठ वर्षात केलेत परत गाय.
पहिल्या म्हशी होत्या का? मग पहिल्या म्हशी असताना तुम्हाला का वाटलं की ह्या गायाच घ्यावं?
नाही, मला गायांची आवड आहे ना. म्हशी होत्या तेव्हा लहान होती.
लहान. मग त्यावेळेस वडील करत होते का?
हम्म.
आणि परत मग गाया घेतल्या. गाया घेताना पहिल्यांदा अं, एक घेतलेली, दोन घेतलेली का
हा, एकच होती कालवड आणली त्याच्यापासून सगळी घरचीच आहे पायदास.
हे सगळ्या?
सगळ्या घरच्याच आहेत.
आता ही गोटा बघून तर मोठा दिसतोय गोटा, पण ह्याला किती खर्च आला ह्या गोट्याला?
साडे दहा अकराला गेलो.
दहा दहा ते अकरा लाख रुपये गोट्याला गेला.
हम्म. हो.
जागा स्वतःचीच आहे तुमची?
स्वतःचेच आहे.
कधी गोट्याचं काम केले?
दोन वर्ष झाली.
दोन वर्षापूर्वी.
तुम्ही यांना खाद्य काय देता?
आत्ता गोदरेज चालू आहे सगळ्यांना. गोदरेज.
गोदरेज.
गोदरेज समृद्धी आहे. दुधावल्या गायला समृद्धी, गाबण्यांना हिपर, कालवाडींना वेगळं ग्रोवर स्टार्टर.
हम्म. हम्म. त्यांना काय आजार वगैरे येतात का?
आजार नाही, लसीकरण असतं ना. लाळी.
वेळच्या वेळेत येता का?
हो हो, वेळच्या वेळी असतं सगळं.
कोण असतं इथं द्यायला? म्हणजे कुठल्या मार्फत देते तिथं औषध लस?
आपण खाजगी डॉक्टर बोलवतो सहा सहा महिन्याला लसीकरणाला.
येते डॉक्टर ते? बरं. आता जास्तीत जास्त ह्या गायांमध्ये एखादी गाय अशी आहे का की तिने दुधाला रेकॉर्डच केले?
पांढरे सोळा लिटर देते एका टायमिंगला.
एका टायमिंगला ती सोळा लिटर देते का एका टायमिंगला?
सोळा लिटर. हम्म.
का आणि दिव म्हणजे मी काय म्हणतोय, एका टायमिंगचं म्हणजे सकाळ संध्याकाळ,
हो, एका टायमिंगला. हा, एका टायमिंग हा दिवसाचं बत्तीस लिटर दूध आहे तिचं.
नाही नाही, सकाळीच.
म्हणजे दिवसाला बत्तीस लिटर देते,
हां.
बत्तीस लिटर आहे.
म्हणजे सोळा लिटर सकाळी आणि सोळा लिटर संध्याकाळी.
हम्म. संध्याकाळी.
चांगलं आहे. आता काय ते गाभण आहे का?
हो, गाभण आहे. पाचवा महिन्यात. तिचे आत्ता दोन एक लाख रुपये किंमत होईल, म्हणजे यायला झाल्यावर.
लिटर दूध देते सकाळ आणि संध्याकाळी सोळा लिटर.
हम्म. हा.
हो.
हो, संध्याकाळी सोळा.
मग ती गाय जर समजा गाभण असताना जर आपण विकायला काढली तर ती गाय
ती दोन एक लाख रुपये किंमत होईल. ते इम्पोर्टेड सिमेंट आहेत. सगळ्यांनाच इम्पोर्टेड वापरतो आपण.
हम्म, म्हणजे ती जी गाभण असताना जर विकायला काढली तर दोन लाख रुपये किंमत आहे म्हणायचं.
हो हो.
आता आपण बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतो की हे मुक्त संचारमध्ये असतं, पण आता हे कसं आहे, त्यांचं शेण वगैरे तिथंच असतं, बरं त्याच्यापासून काय त्यांना फायदा तोटा काय?
हम्म. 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 फायदा फायदा बघायला गेलं तर बसायला मग लागतंय खाली.
बर.
तोटा काहीच नाही त्याचा. ती वाळकय ना, जर वला असतं तर मग खुरांना येणार त्याचा त्रास झाला असता.
हम्म. बर.
ह्याच्यात आपण पाचड वगैरे हातरतो असं खाली, त्यामुळे खत बी जास्त प्रमाणात तयार होतं. सांग की संदीप तू.
बर. आता हे आता हे जे तुम्ही म्हणताय खत तयार होतंय, तर हे वर्षाला खत किती रुपयाचं जातं?
हम्म. खत सव्वा सव्वा लाख, सव्वा लाखापर्यंत जातं.
सहसा एक लाख सव्वा लाख रुपयाचं खत तयार होतं.
लाख सव्वा लाख रुपयाचं खत जातं.
हम्म, जातंय. विकत नाही आपण कधी, रानातच टाकतो.
शेतीला वापरतो, शेती आपल्याकडे बरं.
स्वतःच्या स्वतःच्या रानातच वापरता, स्वतःची शेती.
त्यामुळे आपण कधी बघितलंच नाही. हा. हम्म.
बरं, आता ह्या घेतल्यापासून, गाया घेतल्यापासून तुम्हाला आतापर्यंत प्रॉफिट काय झालेलं आहे?
दरवर्षी तीन हो, तीन चार गाय विकतो दरवर्षी.
प्रॉफिट तीन चार गाय दरवर्षी विकायला येतात. हे गोटा बिटा सगळं यांच्याच पैशातनं बांधलंय, लोन नाही कधी काढलं, काय नाही,
बर,
रोख पैशांचं कसं.
सगळं रोख पैशानेच चालू आहे.
म्हणजे आतापर्यंत या गायांच्या जे वर दहा लाख रुपयाचं शेड केलेलं आहे, बरोबर?
हम्म शेड केलंय.
आणि जे ह्या गायांपासून जे खत तयार होतंय ते वर्षाला वर्षाला एक लाख रुपयाचं जातं,
हम्म ते शेतीलाच वापरतो आपण.
हो.
हम्म
पण ते तुम्ही स्वतः तुमच्या शेतीमध्ये यूज करता.
शेतीलाच वापरतो.
पण तुम्ही जर समजा शेती स्वतःची नसती तर तुम्हाला एक लाख रुपये तो खर्च वाचला.
हा, तो वाचला, तो प्रॉफिटमध्ये आला असता.
बरोबर. आता काय गायांना शिंग दिसतेत आणि काय गायांना शिंग दिसत नाही, ते कसं काय बरं?
नाही, ती व्यवस्थित जाळलं गेलं नाही त्यामुळे पहिलं.
व्यवस्थित जाळी गेली नाहीत त्यामुळे आलेली ती शिंग थोडी थोडी.
हां,
शिंग नसल्याचा फायदा म्हणजे त्यांना बेरोड होत नाही शिंगांना, शिंगांचे कुठले आजार होत नाहीत, शिंगांचा कॅन्सर होत नाही, शिंगां शिंग वाढाय कॅल्शियम लागतं, ते वाचतंय त्याचा.
इकडे.
आणि मुक्तमध्ये मेन म्हणजे भांडणं बिंडणं झाल्यावर शिंगांना लागणार नाही ना कुणाला.
बरोबर, एकमेकांना लागू नये.
हम्म.
हम्म.
बरं, आता एवढं दू- दूध जातं तुमचं, अं, दूध कुठं घालता तुम्ही?
दूध गावात आपलं स्वतः संकलन आहे.
स्वतःच आहे का?
हम्म. दूध जातं गोविंदला वर.
गोविंदा. कसं लिटर आहेत म्हणलं?
आत्ता सत्तावीस रुपये लिटर दूध आहे, अनुदान पाच रुपये भेटतंय.
हां. बरं, आता आपल्या गोट्यात अं, काय आहे? हे लोखंडी पाय अं, हे आहेत, खांब आहेत, तर ह्या लोखंडी खांबाला तुम्ही पी व्ही सी पाईप लावलेले आहे, त्याचं कारण काय?
हा, खांब. ते काय यांच्या मग शेणाने ना लोखंड खराब होतं ना, त्यामुळे ते लावलेलं आहे
बर.
मुतारी नाही ना सर.
जास्त तरी लाईफ वाढावी म्हणून.
हां हां, म्हणजे ते शेणाने आणि गायाच्या मुत्यात त्यांनी ती गंज धरून आहे म्हणून तुम्ही ते लावलेलं आहे.
हा, गंज धरतं लोखंड, हा त्यामुळे लावलेलं.
बर, ठीक आहे. आणि तुम्हाला आता काही लोक म्हणजे मुलं आताचे शिक्षण घेऊन सुद्धा आता त्यांना आता नोकऱ्या नाहीत, काय नाही, म्हणजे ज्यांना बाबा जागा असेल, शेती असेल, ते आता काय करतात, काहीतरी दहा बारा हजार रुपये पगारीत कामं करतात.
हम्म. हम्म.
बरं, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल आता?
या धंद्यात पडायचं म्हणल्यावर सुरुवातीला एक दोन गायींपासून सुरुवात केली पाहिजे, जास्त मोठं पाऊल नाही टाकलं पाहिजे.
हं.
आणि
स्वतः सगळं
आणि स्वतः सगळं केलं पाहिजे, गाड्याच्या जीवावर चालत नाही हा धंदा मेन म्हणजे.
बर, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की पहिल्यांदा एक ते दोन गाया घेऊन सुरुवात केली पाहिजे आणि दुसऱ्याच्या गड्याच्या जीवावर केलं नाही पाहिजे, स्वतः राबलं पाहिजे आपण, तेव्हा काहीतरी फळ भेटते.
हम्म सुरुवात केली पाहिजे. नाही नाही, स्वतः राबलं पाहिजे, फळ भेटतंय.
बरोबर.
चारा योग्य नियोजन झालं पाहिजे.
त्यांच्या वेळच्या वेळी त्यांना खाणं पिणं.
हां, चारा नियोजन वेगवेगळं.
बरोबर. Thank you. आता विक्रीला आहेत का म्हणजे ना? बरं, आत्ता जे तुमच्याकडे ह्या विक्रीला आहेत तर ते आत्ता तुम्हाला काय दर काय भेटावा तुम्हाला?
हां, दीडच्या आसपास एक गाय गेली पाहिजे. तीन गायत साडेचार पाच लाख रुपये झालं पाहिजेत. म्हणजे होत्यातच दरवर्षी.
एका गाईची किती म्हणताय?
दीड लाख झालं पाहिजे.
दीड लाख रुपये भेटले पाहिजे.
हां,
बरं, आता एवढ्या गाईमध्ये आहे का नाही, एक गाई तिथं मोठी दिसती, ती कसं काय बरं?
ती कालवड आहे, एकोणीस महिन्याची कालवड आहे ती.
हां,
ती त्या पांढऱ्याची सगळ्यात दूध जास्त दूध देते तिची.
बरं. सगळ्यात जास्त दूध देते, तिचं तिचं पिल्लू आहे का ते?
ती तिच्या ए बी एचचं सिमेस आहे तिला. ए बी एच पायोनियर वळची कालवड आहे ती.
हां,
ती आता डब्ल्यू डब्ल्यू एसवर गाभणी आहे, पाच महिन्याची.
पाच महिन्याची गाभण आहे.
हम्म.
बर, तुम्ही आता म्हणताय की ती सोळा लिटर सकाळी आणि सोळा लिटर संध्याकाळी जी देते बत्तीस लिटर, तिचंच ती पिल्लू आहे, बरोबर?
हम्म. हां, बरोबर.
एकोणीस महिन्याचं. तर ती आत्ता जर येली येल्याच्या नंतर ती किती दूध देईल?
ती वीस लिटर दूध देणार आहे का टायमिंगला?
काय म्हणताय?
म्हणजे अशा अपेक्षा. हो हो देणार.
वीस लिटर देईल?
पायोनीरची कालवड आहे ती, पायोनीर वळची ए बी एचच्या.
हां
तिला सिमेस बी डब्ल्यू डब्ल्यू एचचं आहे.
हां. आणि ती येल्यानंतर
टॉपचं सिमेस आहे आत्ता. हम्म.
जर आपल्याला वाटतंय की विकून टाकायची तर कितीला जाईल?
ती दोन लाखाच्या वरनं किंमत होईल पहिल्या रोला.
दोन लाखाच्या वरी.
हो.
बर. मित्रांनो, आपल्याला एक चांगली माहिती दिलेली आहे त्यांनी गायीविषयी, तरी तुमचं धन्यवाद चांगली माहिती दिल्याबद्दल. आणि मित्रांनो, असाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.